उद्धव ठाकरे यांच्यासह विधान परिषदेतील 9 आमदारांचा कार्यकाळ संपत आलाय. यातील काही आमदार हे विधानसभा निवडणुकीत निवडून आलेले आहेत. पण आता मुख्य मुद्दा चर्चेत आहे तो उद्धव ठाकरेंचा. उद्धव सेनेचं संख्याबळ कमी आहे. महाविकास आघाडीतील इतर पक्षांच्या मदतीनं ते पुन्हा विधान परिषदेत जाणार का, याबद्दल पक्षाचे खासदार संजय राऊत यांना विचारण्यात आलं. यावर उद्धव ठाकरेंनी पुन्हा विधान परिषदेत जावं असं सांगत संख्याबळ जुळवण्याबद्दलची माहिती ही संजय राऊत यांनी दिली आहे.
महाविकास आघाडीमध्ये काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार आणि आमची शिवसेना आहे बाळासाहेब ठाकरे. त्याच्यामुळे यापुढे विधान परिषदांच्या निवडणुकामध्ये किंवा इतर राज्यसभांच्या निवडणुकांमध्ये एकमेकांना मदत करावी लागेल, तरच राज्यसभा आणि विधान परिषदेमध्ये आमचे लोक निवडून येतील सगळ्यांनी. आम्ही माननीय उद्धव साहेबांना ही विनंती केलेली आहे आम्ही सगळ्यांनी की आपण राज्याचे मुख्यमंत्री म्हणून काम केलेलं आहे आणि त्या विधिमंडळामध्ये आपण पुन्हा जाणं हे राज्यासाठी आणि जनतेसाठी आवश्यक आहे, हे आम्ही त्यांना विनंती केली. त्यांनी जावं अशी आमची सगळ्यांची इच्छा आहे.